हाय फ्रेंड्स, माझ्या Savita Creation या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज घेऊन आले आहे सुंदर अशी barfi, जी की मार्केटमध्ये आपल्याला सातशे ते आठशे रुपये किलोने मिळते. सेम त्याच प्रकारे दिसणारी आणि अगदी सेम तीच टेस्ट असणारी ही जी barfi आहे ती आपल्याला किचनमध्ये कधीही सा जे साहित्य मिळतं, तेल, साखर आणि बेसन या तीन घटकापासूनच ही barfi बनते. ना आपल्याला खवा आणायचा आहे, ना मावा आणायचा आहे, ना कुठला सुका मेवा पाहिजे. फक्त तीन घटक वापरून फक्त पंधरा दहा ते पंधरा मिनिटात ही barfi बनते. तर ही barfi तुम्ही आधी बनवा आणि नंतरच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की खरंच तुम्ही ज्या पद्धतीने ती ही barfi सांगितली आहे अगदी सेम तीच टेस्ट आहे. त्यानंतरच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर ही barfi बनवताना ना आपल्याला बेसन भाजायचे, ना काही तळायचे, ना एक तारी दोन तारी कुठला पाक चेक करत बसायचे. अगदी कोणालाही जमू शकेल एवढी याची अगदी सोपी कृती आहे. अगदी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता जर पाहिला तर तुम्हाला अगदी सहज तुमच्याही लक्षात येईल की किती सोपी पद्धत आहे ही बनवण्याची. तर फक्त तेल, बेसन आणि साखर हे तीन घटक वापरून आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही barfi कशी बनवायची हे तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहूया व्हिडिओची कृती. तर लागणारे साहित्य जे आहे ते आहे दोन वाट्या साखर, दीड वाटी तेल, अर्ध्या वाटीपेक्षाही कमी तेल आहे इथे, आणि एक वाटी बेसन लागणार आहे. तर तुम्हाला मी या इथे बेसन जे आहे ते वाटीत मी टाकत आहे, म्हणजे जास्त दाबूनही तुम्हाला भरायचं नाही आहे आणि अगदी हलक्या हाताने घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण बेसन घेणार आहोत. पूर्ण वाटी गच्च भरायची आपल्याला. तर या ठिकाणी एक वाटी पाणी घेते मी आणि दोन वाटी जे साखर आपण घेतली होती त्यामध्ये हे पाणी एक वाटी पाणी मी टाकत आहे. एक वाटी पाणी आणि दोन वाटी साखर. आणि या इथे हे जे दीड वाटी तेल आहे ते घेत आहे. दीड वाटीलाही थोडं कमी तेल आहे. दुसरी जी वाटी आहे ती अर्धी नाही आहे, त्यापेक्षाही कमी आहे. आणि यामध्ये हे एक वाटी बेसन आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते पूर्ण आपल्याला बेसन हे या तेलामध्ये मिक्स करायचं आहे. यामध्ये ज्या गुठळ्या होतात त्या पूर्ण फोडून अगदी प्लेन हे मिश्रण तयार झालं पाहिजे. तर चमचा सहाय्याने असं हे मिक्स करून घेते मी आणि तेलामध्ये बेसन हे सहज मिक्स होतं. तर पहा अशा पद्धतीने अगदी प्लेन आपले मिश्रण तयार झाले. आणि या ठिकाणी गॅसवर मी कढई ठेवली आहे. मध्यम आचेवर आपल्याला गॅस इथं ठेवायचा आहे. आणि आधी साखर दोन वाटी साखर आणि एक वाटी जे पाणी आपण तयार केलं होतं ते यामध्ये मी टाकत आहे. आणि ह्याला ढवळायचं आहे. साखर वितळेपर्यंत ह्याला ढवळून घ्यायचं आहे.
दोन चार मिनटामध्ये आपली साखर पूर्ण वितळते. साखर वितळल्यानंतर पहा, चेक करते मी इथं साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि अशी विरघळल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनटं याला आपल्याला इथं उकळू द्यायचं आहे. म्हणजे अगदी पाक बनवायचं नाही, एक तारीख दोन तारीख कुठलीही पद्धत नाही ह्याची की असं चेक करून पहा बनला आहे का, तसं काही नाही. साखर वितळल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनटं हे मिश्रण असं उकळू द्यायचं आहे. आणि यामध्ये आता तयार केलेले जे बेसन आणि तेलाचं मिश्रण होतं यात यामध्ये मी मिक्स करते. अशा प पद्धतीने याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून हे मिश्रण जे आहे ते इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दीड वाटी तेल आणि एक वाटी बेसन असं हे मिश्रण होतं. तर सुरुवातीचे पाच मिनटं अधूनमधून ढवळत जोपर्यंत हे मिश्रण पातळ आहे तोपर्यंत एकसारखं हलवण्याची गरज नाही. सुरुवातीचे पाच मिनटं अशा पद्धतीने आपण याला हलवणार आहोत. एकसारखं हलवत बसता अधूनमधून याला मधून चमच्याने अशा पद्धतीने ढवळायचं आहे. आणि इथं मी ताटाला थोडं तेल किंवा तूप काही तुम्ही लावू शकता. आणि या मिश्रणामध्ये मी थोडासा अगदी किंचितसा पाव चम चमच्यालाही कमी असा थोडा पिवळा कलर खाण्याचा जो असतो तो टाकलेला आहे. तुम्हाला ज्या कलरची barfi आहे, लाल हिरवा, तो खाण्याचा कलर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, म्हणजे ती सेम तोच कलर तुम्हाला बर्फीला मिळेल. तर मला पिवळ्या कलरची बनवायची, त्यामुळे अगदी पाव चमच्यालाही कमी असा मी इथं खाण्याचा पिवळा कलर यामध्ये टाकला आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसला कलर टाकायचा तर तरीही चालतं, तरीही barfi छान बनते आपली. तर या पद्धतीने मिश्रण मी ढवळत आहे. तर सुरुवातीचे पाच मिनटं या मिश्रणाला अधूनमधून चमचा देत हलवायचे आणि त्यानंतरचे पाच मिनटं जेव्हा मिश्रण असं घट्ट होऊ लागतं त्यावेळेस मात्र एकसारखं आपल्याला यामध्ये चमचा हलवत राहायचं आहे. तर इथं आता बघा पहिले पाच मिनटं होऊन गेलेत आणि आता हे पाच मिनटं तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण ही कृती तुमच्या लक्षात येणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमची barfi जी आहे ती अगदी परफेक्ट बनणार आहे. मी मिश्रण म्हणजे किती घट्ट बनवते हे तुमच्याच अगदी लक्षात आलं पाहिजे, तरच barfi बनेल. नाहीतर तुम्ही ज्यावेळेस ताटात ओताल त्यावेळेस बेसनचे मिश्रण एका बाजूला आणि ते एका बाजूला सुटू शकतं. तर हे पहा एकसारखं आपल्याला इथं आता घट्ट होईपर्यंत इथं हलवत राहायचं आहे. यावेळेस आपल्याला थोडंही न थांबता एकसारखं याला चमचा देणं गरजेचं आहे, कारण हे मिश्रण आता करपू शकतं. मध्यम गॅस इथे मी ठेवलेला आहे आणि ही शेवटची जी पाच मिनटं आहे हे न थांबता याला मी सारखं चमच्याने ढवळत आहे. तर ही रेसिपी बनवत असताना हे शेवटची जी पाच मिनटं आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. हे पूर्ण तुम्ही कुठेही स्किप न करता अगदी व्यवस्थित लक्षात घ्या की हे मिश्रण मी कशा पद्धतीने घट्ट बनवलं आहे. इथं हे मिश्रण जे आहे ते आपलं फेसाळलं आहे आणि आता हे कढईला सोडू लागले. मी मिश्रण हे आहे आता पूर्ण घट्ट झालं आहे.
तर ह्या मिश्रणाला एवढं घट्ट आपल्याला बनवायचं आहे. पहा, कडीने असं चटचट असं हे सुटू लागले. आता ही कृती आपली कंप्लीट झाली आहे. आणि इथे मी हे ताटाला जे तेल लावलं होतं त्यामध्ये आता ओतते. ताटामध्ये अगदी प्लेन आपल्याला पसरवायचं आहे. हे उलथानाच्या साहाय्याने मी अगदी प्लेन इथं पसरून घेते आणि पसरल्यानंतर दोन मिनिटांनीच याला आपल्याला असे काप द्यायचेत. थंड व्हायची वाट नाही पाहायची. ओतल्यानंतर दोन मिनिटां अशा पद्धतीने मी याला काप देते. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे आहेत तसे तुम्ही कट करू शकता. तर इथे मी चौकोनी काप बनवत आहे. मिश्रण ताटात टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटातच आपल्याला असे काप द्यायचे. आणि इथे ह्या सुरीच्या सहाय्याने मी पहा मी अगदी सहजपणे हे कट करत आहे. म्हणजे कुठेही आपल्याला जोर लावायचं इथं काम पडणार नाही. अगदी सहज हे काप होत आहेत. चीर तडा असं काही इथे जात नाही. आणि काढताना सुद्धा अगदी अलगद हे काप निघत आहेत. तुकडा पडणे, चीर पडणे असं काही न होता अगदी हळूवारपणे हे barfi आपली सहज अगदी निघते. फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही आपण कृती केलेली आहे. ही प्लेट एवढी भरूनसुद्धा त्या ताटामध्ये एवढी barfi आणखीन शिल्लक आहे. म्हणजे अर्धा ते पाऊण किलो ही barfi आपल्याला इथं मिळालेली आहे. एवढी सोपी कृती आहे ही. यामध्ये तेलाचं आणि साखरेचं प्रमाण थोडं जास्त आहे, जे की आपल्याला आरोग्याला नसतं चांगलं. पण कधीतरी ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतात, आपण पोहे किंवा काही नाश्त्यासाठी बनवतो, त्यासाठी आपल्याला sweet हवं असतं. तर आपण बाहेर जाऊन आणण्यापेक्षाही कमी वेळात आणि त्यापेक्षा कितीतरी कमी खर्चामध्ये ही आपली जी barfi आहे ती बनते. तर कधीतरी अधूनमधून टेस्ट म्हणून किंवा अगदी आपल्याला काही पाहुणचार करायचा असेल तर काही sweet पाहिजे असेल तर बाहेर जाऊन सातशे आठशे रुपये खर्च करण्यापेक्षा फक्त पंधरा वीस मिनटात आणि अगदी कमी खर्चात आणि किचनमध्ये फक्त तीन साहित्यामध्ये ही जी barfi आहे ती बनते. तर मी आणखीन एकदा सांगते, तुम्ही फक्त दहा पंधरा मिनटात ही barfi बनवा, टेस्ट करा आणि त्यानंतरच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की खरंच ताई याची टेस्ट जी आहे ती आम्हाला खूप आवडली आहे. ही जर तुम्हाला माझी रेसि रेसिपी जर आवडली तरच नंतरच मी दुसरी रेसिपी माझी शेअर करणार आहे. तर प्लीज नक्की मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशा पद्धतीने तुमची ही barfi जी बनली आहे, तुम्हाला किती वेळ लागला आणि याची टेस्ट कशी लागली हे मला नक्की सांगा. आणि असंच भेटूया परत नवीन एक व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.